नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 34 साईजच्या ब्लाऊजचं मेजरमेंट इथं घेतलेलं आहे. फक्त तुम्हाला माहिती देते की मी किती घेतलेला आहे आणि जर डीप गळा असेल तर किती घ्यायचं. तर इथं 34 साईजचा ब्लाऊज आहे, डीप गळा आहे. सर्वात आधी ब्लाऊजची उंची ही 14.5 इंच घेतलेला आहे ब्लाऊजची उंची. त्यानंतर शोल्डर घेतलेला आहे 5.5 34ला घेतो, पण इथं डीप गळा आहे त्यासाठी 5 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 इंच फक्त गळा रुंदी घेतलेला आहे, 3 इंच शोल्डर घेतलेला आहे. गळा रुंदी इथं कमी घेतलेला आहे कारण डीप गळा आहे, शोल्डर उतरू शकतात त्यासाठी. मुंडा आहे हा 5.5 इंच, तो आर्मोल 5.5 इंच. छातीचा चौथा भाग 8.5 इंच आहे, छातीचा चौथा भाग 8.5 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच, 10.5 इंच वरती पूर्ण मार्जिन घेतलेला आहे. 8.5 इंच छातीचा चौथा भाग, त्यानंतर शिलाई मार्जिनसाठी 2 इंच. तसाच सेम खाली सुद्धा मी 10.5 इंच वरतीच कमरेचा भाग घेतलेला आहे, कारण इथं टक्स जो घेणार आहे तो 1 इंचचा घेणार आहे, शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. हा जो टक्स घेतलेला आहे हा 3.5 इंच वरती आतमध्ये घ्यायचं, बंद बाजूच्या 3.5 वरती आतमध्ये आणि उंचीला 4 इंचचा. आता गळा रुंदी जो वरच्या साईडनं 2 इंच घेतलेला आहे, गळ्याची उंची आहे ती 10 इंच आहे, 10 इंच. आणि इथं खालच्या साईडला जी घेतलेली आहे ती रुंदी 3 इंच घेतलेला आहे, इकडं 2 इंच इकडं 3 इंच घेतलेला आहे आणि त्याला फक्त आकार देऊन घेतलेला आहे. असा पूर्ण राऊंड शेप मध्ये गळा तयार होतो. इकडं 3 इकडं 2 फक्त आकार दिलेला आहे. आतल्या बाजूमध्ये 1 इंच आत घेतलेला आहे. आणि बऱ्याच वेळा इथं दंडघेरच्या पाठीमागच्या बाजूला असा झोळ धरतो, त्यासाठी अर्धा इंच हे असं कमी करून घ्यायचं या बाजूने. आणि इथं सुद्धा 1-2 सेंटीमीटर फक्त गळ्याच्या बाजूला डाऊन करून घ्यायचं, शोल्डर डाऊन नाही तर गळ्याच्या बाजूला डाऊन करून घ्यायचं. आणि हा जो पाठीमागचा आपण मुंडा घेतो हा 1 इंच वरती घेतलेला आहे, समोरचा घेतो तो अर्धा इंच वरती घेतो, हा 1 इंच वरती. तर हे 34 इंच ब्लाऊजचं मेजरमेंट आहे, अर्धा इंच कमी करून घेतलेला आहे.
तर बघू शकता तुम्ही, कारण हे टक्स घेतल्यानंतर खूप असं खालच्या साईडला जाऊ शकतं, त्यामुळे पूर्ण फक्त अर्धा इंच कमी करून घ्यायचं. आता हे भाग कट करून घ्यायचं. आता हा भाग जर तुम्ही ब्लाऊज पीस वरती ठेवल्यानंतर समोरचा भाग कशा पद्धतीने ठेवायचा ते मी दाखवते. हा पाठीमागचा भाग, तर इथं भाग हा कट करून घेतलेला आहे, तर हा भाग ह्या साईडला ठेवून घ्यायचं. आता इथं मी अर्धा इंच काच बटन पट्टीसाठी जागा सोडायची आणि त्यानंतर ठेवून घ्यायचं. अर्धा इंच साईडला ठेवायचं काच बटन पट्टीसाठी आणि या साईडला हा भाग ठेवून घ्यायचा. आणि हा भाग ओपन असतो, त्यामुळे काच बटन पट्टीसाठी होऊन जातं. पाठीमागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंच जास्त घ्यायचं. इथं अर्धा इंच, इथं 1 इंच जसं आहे तसं. आता हा भाग साईडला करते. आता इथं अर्धा इंच कमी करून घ्यायचं समोरच्या ऑलमोस्ट मध्ये, समोरच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच कमी करून घ्यायचं. इथं अर्धा इंच कमी करून घेतलेला आहे. आता इथं जो टक्स घालतो तो अर्धा इंचचा असतो, त्यामुळे फक्त इथं अर्धा इंच वाढून घ्यायचं. हा जो टक्स तुम्ही किती घेताय ते फक्त वाढून घ्यायचा अर्धा इंच. आणि हा जो टक्स घेता मोठा तो तुम्ही किती घेता त्याच्यावरती हा टक्स वाढून घ्यायचा. तर इथं मी 1.5 इंच वाढून घेणार आहे. हा टक्स 1.5 इंच साठी जेवढे तुम्ही टक्स घालणार आहे तेवढा भाग फक्त वाढून घ्यायचं, पाठीमागचा भाग. आता इथं क्रॉस पट्टी 3 इंचची आणि इकडं सुरुवातीला 3.5 इंच, तर हे सरळ आखून घ्यायचं. आणि त्यानंतर इथं थोडासा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. आता काय करायचं बघा, कमरेकडच्या बाजूला आपण असं हे केलेलं आहे. त्यानंतर इकडं सुद्धा थोडासा अर्धा इंच वरच्या साईडला हा क्रॉस पट्टीचा भाग कट करून घ्यायचा.
असा अर्धा इंच वरच्या साईडला घ्यायचं फक्त. सेम क्रॉस पट्टी ही सेम काढायचा, फक्त हा भाग कट करून टाकायचा. हा भाग सेंटर मधला क्रॉस पट्टी अशीच काढायची, फक्त हा भाग क्रॉस घ्यायचा अशा पद्धतीने थोडासा, आणि हा भाग कट करून टाकायचा, कारण पाठीमागच्या भागाला आपण कमरेच्या बाजूला अर्धा इंच वरच्या साईडला घेतलेला आहे त्यासाठी. तर असा भाग तयार झालेला आहे. म्हणजे हा जो भाग आहे हा एक्स्ट्राचा, कारण शिलाई आपण फोल्ड करतो त्यासाठी मग कमी घेतलेला आहे. हा भाग कट करून घेतलेला आहे. आणि इथं बघ जो भाग उरलाय तो काच बटन पट्टीसाठी वापरू शकता तुम्ही, नंतर कमरेच्या भागाच्यासाठी वापरू शकता. हा जो भाग बघू शकता. आता इथे टक्स कसे करायचे मी दाखवते तुम्हाला. हा आहे समोरचा भाग, हे आहे गळा रुंदी. गळा आहे हा 6 इंचचा आहे. 34 साईजचा ब्लाऊज आहे. टक्स कसे घालायचे बघा. काच बटन पट्टीसाठी सुद्धा धरलेला आहे. काच बटन पट्टीचा अर्धा इंच आणि पुढे इकडं 3.5 इंच, म्हणजे 4 इंच वरती हा टक्स. 3.5 इंच वरती सुद्धा घेऊ शकता तुम्ही, पण काच बटन पट्टीसाठी अर्धा इंच सोडलेला आहे त्यासाठी 3.5 इंच वरती. हा जो मी टक्स घेणार आहे हा 1.25 इंचचा घेणार आहे आणि उंचीला 2.5 इंच. हा जो टक्स घेणार आहे हा मोठा टक्स घेणार आहे. आता हा टक्स तुम्ही खालून सुद्धा घेऊ शकता 2.5 इंच वरती, नाहीतर वरून 10 इंच वरती हा बस्ट पॉइंट घेऊ शकता. वरून 10 इंच किंवा खालून 2.5 इंच. तर हा टक्स 2.5 इंच वरती वरून सेंटरमध्ये टक्स 2 इंच अंतर असलं पाहिजे. त्यानंतर इथं मी टक्स घालणार नाही, कारण अगोदरच हा भाग कट करून घेतलेला आहे त्यासाठी.
इथं एक टक्स जो की आर्मोल्समध्ये येतो, अर्धा इंचचा, फक्त फक्त 3 डाट्सचा ब्लाऊज आहे. आणि याच्यामध्ये एक पूर्ण 2 इंचचा गॅप असला पाहिजे, बघू शकता इथं तुम्ही, असा 2 इंचचा. तर इथं हा पुढचा भाग, आता हा भाग तयार केल्यानंतर काय करायचं बघा.
आता एका भागावरती टक्स घातलेले, दुसऱ्या भागावरती अशा पद्धतीने घालून घ्यायचे, म्हणजे दोन्ही भागावरचे जे टक्स आहेत ते व्यवस्थित येतात. तर माझ्या पद्धतीने मी ब्लाऊज कशी कटिंग करते ते मी दाखवले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि 34 साईजचा ब्लाऊज आहे, तुम्हाला सुद्धा व्हिडिओ आवडला नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.